त्यांच्यावर जर का कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची काय केली जाणार नाही. मी शिवबाला घडवले, शिवबाने स्वराज्य घडवले आणि प्रतापगडाच्या भेटीच्या वेळेस रायबा म्हणाले, राजे, आपण कोणत्या तरी अज्ञातस्थळी निघून जायचं का? मी म्हणाले, काय बनणार रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्रच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. या मातेने जरी आपला पुत्र गमावला तरी भेटतात, पण धियानपणे अवघ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान मात्र गमावता कामा नये, अशी शिकवण मी माझ्या शिवबाला दिली. पासष्ट किलोची तलवार वागवणारा, त्याचं नाव यशाजी. दोन हजार मावळ्यांशी एकटा झुंजणारा, त्याचं नाव धन बायाजी. आणि हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहणारा, त्याचं नाव तानाजी. आणि आठ तासात दिल्लीवरून पुण्याला आणणारा घोडा, त्याचं नाव संताजी. आणि छावणीत जाऊन छावणीचा मुघल तोडणारा, त्याचं नाव धनाजी. आणि अवघ्या वाघासमोर जाऊन वाघाला काढून आणणारा, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र आणणारे, स्वराज्याचे तोरण बांधणारे, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगदंब जगदंब जगदंब. आता मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. चांद को चांदनी मुबारक हो, चांद को चांदनी मुबारक हो, फूलों को खुशबू मुबारक हो, फूलों को खुशबू मुबारक हो. हमारे तरफ से पूरे देशवासियों को स्वतंत्रता दिवस मुबारक हो. हमारे तरफ से पूरे देशवासियों को स्वतंत्रता दिवस मुबारक हो. गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वांसाठी, आज सर्व भारतीयांसाठी अभिमान, आनंदाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है, इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है. झूम उठो देशवासियों, आज स्वतंत्रता दिवस आया है. झूम उठो देशवासियों, आज स्वतंत्रता दिवस आया है. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिवस. मित्रांनो, एक काळ असा होता की आपल्या भारत देशाला सोने की चिडिया कहला जात होता. पण दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट, आपल्या मुलकावर डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रजांची नजर होती आणि डच, फ्रेंच, पोर्तुगीज नंतर इंग्रजांनी आपल्या भारत देशावर दीडशे वर्ष राज्य केले. आपल्या देशातील अन्नधान्य वाटोळे केले. पण या अन्याय अत्याचाराला न जुमानता त्यांच्या विरोधात जाऊन आवाज उठवण्याची हिंमत स्वातंत्र्यवीर सावरकर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, सरदार वल्लभभाई पटेल, लाला लजपत इत्यादी क्रांतिकारांनी बलिदान दिले. बलिदानों का सपना सच हुआ, देश तभी आजाद हुआ. बलिदानों का सपना सच हुआ, देश तभी आजाद हुआ. आज सलाम करें उन वीरों को जिनकी शहादत से ये भारत देश स्वतंत्र हुआ, ये भारत देश स्वतंत्र हुआ. पंधरा ऑगस्ट अर्थात आपल्या भारत देशाचा स्वतंत्र दिवस. मित्रांनो, एक काळ असा होता की आपल्या भारत
असंख्य देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला जुलमी ब्रिटिश राजवटीपासून आपल्याला मुक्त केले. तो मुक्तीचा दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला.
आपला भारत देश स्वतंत्र झाला. पूर्वी इंग्रज येथे राज्य करत होते. इंग्रजांनी आपल्या भारत देशाला गुलाम केले होते. त्याविरुद्ध मोठमोठ्या देशभक्तांनी बंड केले, लोकांना जागृत केले. त्यांनी खूप हालापेष्टा सहन केल्या, त्यांनी खूप हालापेष्टा सहन केल्या. पण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्व भारतीयांच्या मनात देशभक्तीच्या भावनेसह पूर्ण उत्साह असतो. या दिवशी सरकारी सुट्टी सुद्धा असते. ठिकठिकाणी ध्वजारोहण साजरे केले जातात. शाळा महाविद्यालयांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात. विविधतेत एकता हे आमुची शान, विविधतेत एकता हे आमुची शान, म्हणूनच आहे आमुचा भारत देश महान, भारत देश महान. आज आपला पंधरा ऑगस्ट हा आज आपला पंधरा ऑगस्ट हा राष्ट्रीय पंधरा ऑगस्ट हा राष्ट्र आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ज्या तेव्हापासून दरवर्षी जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकला ध्वज फडकला. तेव्हापासून आपल्या भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकतात, राष्ट्रगीत गातात आणि एकवीस तोफांसह सर्व शहीद झालेल्या शूरवीरांना श्रद्धांजली वाहतात आणि आपल्या भाषणाद्वारे देशाला संबोधित करतात. आज आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. इंग्रजांनी लढा इंग्रजांनी स्वतंत्र इंग्रजांनी इंग्रज आपल्या देशा इंग्र वीरांनी इंग्रजांना लढा दिला. त्यांनी इंग्रजांना लढा दिला. त्या स्वतंत्र लढ्यात स्वतः अनेकांना स्वतःचे जीव देखील गमवावे लागले. नमन है उन वीरों को जिन्होंने इस देश को बचाया, नमन है उन वीरों को जिन्होंने इस देश को बचाया, गुलामी की मरफी बेड़ियों को अपने बलिदान के रक्त से पिघलाया और भारत माँ को आजाद कराया और भारत माँ को आजाद कराया. अखेर अनेक शूरवीरांच्या पराक्रमातून तसेच बलिदानातून आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारत देशा भारत देश स्वतंत्र झाला. तसेच आपल्या मनात देशभक्तीच्या भावनेसह भा भावनेसह जा भावना जागृत आपल्या मनात भाव देशभक्तीच्या भावनेसह आपल्या मनात जा भाव देशभक्तीची भावना जागृत व्हावी म्हणून आपला स्वातंत्र्य दिवस हा दिनभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठीच जगा, फक्त देशासाठी साठीच जगा. धन्यवाद.